ईद ए मिलाद निमित्त चांदूर रेल्वेत शहरात मुस्लिम बांधवांनी काढली रॅली. ईद ए मिलाद उन नबीचे निमित्ताने चांदूर रेल्वे शहरातील मुस्लिम बांधवांतर्फे शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी काजीपुरा येथे भव्य रॅली ईद ए मिलाद उन नबीचे साजरा केला. या रॅलीमध्ये सर्वच मुस्लिम बांधवांनी सहभाग दर्शविला. इस्लाम धर्मात ईद ए मिलाद उन नबीचे महत्त्व खूप जास्त आहे. इस्लाम धर्माचे शेवटचे पैगंबर मानले जाणारे प्रेषित हजरत मुहम्मद साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त हा सण साजरा केला जातो. हा सण सर्वच इस्लामी लोकांना एकात्मतेत बांधतो आणि त्यांना पैगंबरांच्या शिकवणी लक्षात ठेवण्यास प्रेरित करतो. याशिवाय हा सण मुस्लिम लोकांना समाजसेवेसाठी प्रेरित करतो. अशा सणानिमित्ताने चांदूर रेल्वे काजीपुरा येथे मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. यावेळी हाजी मो साजिद जानवानी, हाजी अनिस सौदागर, इस्माईल कुरेशी, गफ्फार शेख, नूर हसन, शेख नियामत, सभरखा, ताफिक बेग, सय्यद जाकीर, शहजाद सौदागर, हसन शाह, सुबान शाह, अजित सौदागर, जावेद पठाण, अकील भाई, सलीम भाई, शेख साहिल, जमील, शेख सतार भाई कुरेशी, वहीद कुरेशी, अलतमश कुरेशी, शोईब मिर्झा, शेख अकबर, याशीन मिर्झा, शोहेब कुरेशी, सकील सौदागर, समीर जानवानी, अवेश, बादलभाई व इतर मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील पोलीस विभागाने या रॅली दरम्यान PSI Nitesh Anjhale, PSI Nandlal Lingo, Prashant Roke, Pradeep Patil, दोन महिला सैनिक तर दोन सैनिक कर्मचारी उपस्थित ठेवून बंदोबस्त लावला होता.